नमस्कार, माझे नाव गौरी सचिन गायकवाड. माझ्या शाळेचे नाव श्री मराठी मीडियम स्कूल, सोलापूर, चैतन्यनगर, विजापूर रोड, सोलापूर आहे. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला गीत म्हणून दाखवणार आहे. गीताचे नाव करूया जयजयकार. करूया जयजयकार आजला, करूया जयजयकार, करूया जयजयकार आजला, करूया जयजयकार. दीन धर्मोद्धारक जगी आले, करीत शांती पुकार. त्रयोदशीचे चैत्र चांदणे पसरुनिया चौफेर. उषा विराजे प्राचीवरती, करीत हास्य मधुर. अरुण स्वागता नभी शिंपिले तिने सडे केशरी. पवन मंद हा सुटला जगती, ढाळीत जणू चवरी. मंगल समयी उषःकाल हा घुमवीत ये ललकार. करूया जयजयकार आजला, करूया जयजयकार, करूया जयजयकार आजला, करूया जयजयकार. सरोवरीची कमळे फुलुनी बुधे डुलू लागली. तरुवेलीवर पहा प्रभाती फलपुष्पे बहरली. आम्रतरूच्या पाना अडुनी काढीत पंचम सूर. गात कोकिळा वसंत ऋतुस्तव होई मनी आतुर. तीर्थकर जन्मले घेऊन धार्मिक क्रांती विचार. विश्वशांतीचे महान प्रेरक आले उदयाचली. अन्यायी धर्मांध रूढीची निशा अस्त पावली, अस्त पावली. सत्य अहिंसा शांती समता प्रभा कशी पसरली. हीन दीन पदलित जनांची हृदये भारावली. जगा जगू द्या मानवतेचा करावया संस्कार. करूया जयजयकार आजला, करूया जयजयकार, करूया जयजयकार आजला, करूया जयजयकार. धन्यवाद.